श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत वटसावित्री पौर्णिमा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत जे आहे तर ते करत असतात. आपल्या हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी व्रत करून वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात एक स्वस्तिक काढायचं आहे, तसेच एक दिवा देखील आपल्याला या दिवशी आपल्या घरात लावायचा आहे. हे स्वस्तिक आणि हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या दिवशी वटवृक्षाच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. कारण या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. जर आपल्या घरामध्ये पैशांची बरकत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरात गरिबी आणि दरिद्री असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घरात प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, स्वस्तिक जे आहे तर याचा अर्थ कल्याण असा होतो आणि आपल्याला आपल्या घराचं कल्याण करण्यासाठीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य तसेच इंद्र, वायू, पृथ्वी आणि साक्षात लक्ष्मी आणि विष्णू तसेच ब्रह्मदेव, शिवपार्वती आणि श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश असतो. आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी हे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या घरामध्ये काढायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकचे प्रतीक जे आहे तर ते अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करताना स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढणे अवश्य आहे. म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, हळद टाकून स्नान करायचं आहे.
आणि यानंतर न तुम्हाला हा उपाय लगेचच करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरातल्या देवतांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाली की एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि यानंतर ना या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकून गंध तयार करायचा आहे. सोबतच तुम्हाला काही अखंड अक्षता ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि सोबतच हळदी कुंकू देखील तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर ना या स्वस्तिकवर तुम्हाला अखंड तांदूळ जे आहेत तर ते देखील चिकटवायचे आहेत आणि सोबतच या स्वस्तिकला हळदी कुंकू देखील तुम्हाला लावायचं आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती देखील तुम्हाला दोन स्वस्तिक जे आहेत तर ते काढायचे आहेत. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी अलक्ष्मी जी आहे तर ती येत असते. आणि असे दोन स्वस्तिक जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आणि उंबरठ्यावरती काढले तर नक्कीच आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्यावरती ती प्रसन्न होते. म्हणून आपल्याला दोन स्वस्तिक जे आहेत तर ते मुख्य उंबरठ्यावरती काढायचे आहेत आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. यानंतर ना एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघरामध्ये काढताना देवघराची जी मागची बाजू असते त्या साईडला तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकला देखील तुम्हाला अक्षदा आणि हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर ना एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. आपला जो गॅस असतो किचन तर तिथे देखील तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ऐश्वर हे कमी पडू नये. म्हणून एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या किचन ओट्यावरती किंवा किचनच्या मागच्या साईडला जी भिंत असते तिथे आपल्याला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आणि यानंतर ना एक स्वस्तिक हे आपल्याला तुळशीपाशी देखील काढायचं आहे. तुळशीचं जे वृंदावन असतं तर तिथे तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून यामुळे आपल्याला एक स्वस्तिक हे तुळशीपाशी देखील काढायचं आहे. तसेच आपले पैसे ठेवण्याची जी तिजोरी असते जिथे आपण थोडेफार आपले पैसे कॅश जे आहे तर ते ठेवत असतो, महत्त्वाचे दागिने आणि कागदपत्र जे आहेत तर ज्या ठिकाणी आपण ठेवतो तर तिथे सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला काढायचं आहे, कारण पैशांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
सोन्या दागिन्यासुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणूनच या लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी एक स्वस्तिक जे आहे तर ते पैशांच्या तिजोरीमध्ये देखील तुम्हाला काढायचं आहे. तर अशा पद्धतीने हे स्वस्तिक जे आहे तर त्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकाळी काढायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे. दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. यावरती तुम्हाला एक मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि नंतर तुम्हाला एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात किंवा कुठल्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि यानंतर ना एक लवंग आणि एक वेलची जी आहे तर या दिव्यात तुम्हाला टाकायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि यानंतर ना ही प्लेट जी आहे तर ती आपल्या घरामध्ये असणारी जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेकडे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. कारण उत्तर दिशा जी आहे तर ती माता लक्ष्मीची दिशा आहे आणि म्हणूनच हा दिवा जर आपण त्या दिशेला जर लावला तर नक्कीच आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ जे आहे तर ते काढून पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. दिवा तुम्ही स्वच्छ घेऊन वापरू शकतात. लवंग आणि वेलची जी आहे तर ती तुम्हाला दोन ते तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्येच तुम्हाला लवंग आणि वेलची जी आहेत तर ती तुम्हाला जाळायची आहेत आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती नष्ट होते. आणि हा दिवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सहा ते साडेसातपर्यंत लावल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, नक्कीच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.